मित्रो नमस्कार. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात फोटो फोटो खेळणं सुरू झालं आहे. कारण काय होतं आहे की कुठला तरी एक नेता उठतो, सकाळी पत्रकार परिषद घेतो, कोणाचे तरी फोटो दाखवतो कोणासोबत तरी, आणि मग त्याच्या आरोपाच्या फैरी सुरू होतात, हाच तो बरं का. आणि मग थोड्या वेळाने सहा चार पाच तास उलटल्यानंतर ज्यांच्यावर आरोप झाले ते उठतात, ते त्याच माणसाचे त्यांच्यासोबतचे फोटो दाखवतात जे सकाळी ज्याने पत्रकार परिषद घेतली असं. बरोबर. आपले माजी गृहमंत्री महाराष्ट्राचे अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी केलेल्या गौप्यस्फोटाचं स्पष्टीकरण दिलं. म्हणजे devendra fadnavis यांनी जो माणूस अनिल देशमुखांकडे धाडला होता त्याचं नाव समित कदम आहे. आणि हा समित कदम अनिल देशमुखांकडे ते लिफाफे घेऊन आला होता, सील्ड लिफाफे, ज्याच्यामध्ये ते ॲफिडेविटचं मॅटर वगैरे होतं. चार ॲफिडेविट, आदित्य ठाकरेंना गुंतवा, उद्धव ठाकरेंना गुंतवा, अजित पवारांना गुंतवा, शरद पवारांवर आरोप करा, हे जे काही अनिल देशमुख बोललेत त्यानुसार ते चार ॲफिडेविट त्या सीलबंद लिफाफ्यात होते. आणि हा लिफाफा देणारा, अनिल देशमुखांना सल्ले देणारा हा जो कोणी माणूस होता त्याचं नाव समित कदम. हा समित कदम कोण आहे याचाही खुलासा काल झाला. आपली मीडिया धावत पळत समित कदमांना शोधत शोधत पश्चिम महाराष्ट्रात जाऊन पोचली. समित कदम हे जनसुराज्य पार्टी जी आहे, जनसुराज्य शक्ती, अशी जनसुराज्य शक्ती नावाची एक पार्टी आहे, त्या पार्टीचे अध्यक्ष आहेत. आणि ही पार्टी एन डी एचा एक भाग आहे. ते एन डी एला पाठिंबा देणाऱ्या ज्या ज्या जे पक्ष आहेत त्या पक्षांपैकी एक पक्ष म्हणजे ही समित कदम यांची पार्टी. आता त्यामुळे झालं असं की एन डी एचा घटक पक्ष असल्यामुळं त्यांचं आणि devendra fadnaviसांचं वारंवार भेटणं होत असतं. भेटल्यानंतर जे फोटो काढले जातात मग ते सोशल मीडियावर टाकले जातात. मग कधीतरी समित कदम यांची पत्नी त्यांच्यासोबत फडणवीसांना भेटते, ती फडणवीसांना राखी बांधते, तो फोटोही फेसबुकवर येतो. बरं, हे फोटो काही लपवण्यासारखे नसतात, त्यांनी उलट ते फेसबुकवर टाकलेत, याचा अर्थ उघड आहे, ते लपवण्यासारखे नव्हते, काही गुपचूप भेट झालेली नव्हती. हाच समित कदम अनिल देशमुखांना भेटला आणि त्यानेच हा बंद लिफाफा दिला, फडणवीसांचा निरोप दिला की हे ॲफिडेविट्स बनवा नाही तर तुमच्या मागे E D C B I लागेल. खरंच असं झालं होतं का, की ही सगळी कपोलकल्पित कहाणी आहे? यावर जो उहापोह झाला आहे काल, जे फोटो फोटो खेळणं झालं, आधी अनिल देशमुखांनी फडणवीस आणि समित कदम यांचे फोटो दाखवले, मग नंतर दुपारी चित्रा वाघ आल्या, त्यांनी ट्विट केलं, त्यांनी एक व्हिडिओ टाकला. मग भाजपचे अनेक प्रवक्ते आले, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं मग या सगळ्या गोष्टींचा मागची जी काही पार्श्वभूमी आहे ती दा सांगण्याचा प्रयत्न केला की हे कोण आहेत गृहस्थ, तर एन डी एच्या घटक पक्षाचे अध्यक्ष आहेत. sanjay raut आंनी एक लाख मोलाचा प्रश्न उभा केला होता की त्या समित कदमला वाय दर्जाची सिक्युरिटी का दिली आहे, जे संरक्षण दिलं आहे. तर हा जनसुराज्य पक्ष जो आहे, जनसुराज्य शक्ती प पक्ष, त्या पक्षाचं काम करत असताना यांना काही धमक्या आल्या होत्या समित कदम यांना, आणि त्या बेसवर, त्या आधारे त्यांनी हे संरक्षण घेतलेलं आहे. बरं, हे संरक्षण पेड आहे की सरकारतर्फे मोफत दिलं गेलेलं आहे, हे याची माहिती आपण मागवलेली आहे, अद्याप आलेली नाही. ती आली की हा एक खुलासा होईल की ते जे काही समित कदम नावाचे गृहस्थ आहेत ते या पोलीस सुरक्षा व्यवस्थेसाठी जे संरक्षण घेतलं आहे त्यासाठी दरमहा जी काही रक्कम भरावी लागते ती भरतात का, हे पेड आहे की फुकट आहे, हे उघड होईल. दुसरी गोष्ट अशी, आजकाल लोक कोणत्याही राजकीय पक्षाचं लेबल लावून फिरतात, मोठमोठ्या लोकांना भेटतात, त्या सेलिब्रिटींसोबत फोटो काढतात आणि मग ते ह्याच्यावर टाकतात तुमच्या सोशल मीडियावर, फेसबुक वगैरे. बघणाऱ्याला काय वाटतं की हा त्याच्या फार जवळचा आहे, आता जर त्या माणसाकडे याचं काही काम असेल तर मग मध्यस्थ म्हणून ह्याला का नाही पकडू आपण. ह्या गोष्टींचा विचार करून मग अशा मध्यस्थांना लोक शोधत असतात. मग हा मध्यस्थ जो असतो तो आपला जो काही वापर होतो स्टेपिंग स्टोन म्हणून, जर मला devendra fadnavis आंना भेटायचं, माझं एक काम त्यांच्या पुढे मांडायचं आहे आणि मध्यस्थ म्हणून मला समित कदम हवेत, समित कदमांना मी ॲक्सेस करू शकतो सहज, तर मग समित कदमांशी माझं काही बोलणं होतं, काही देण्या घेण्याचं ठरतं आणि मग भेट ठरवली जाते. हे मी एक उदाहरण म्हणून सांगतोय, असंच काही होत असेल आणि समित कदमांनी असंच केलं असेल असं मला म्हणायचं नाही आहे, पण असं जनरली होतं, इन जनरल मी पाहिलं आहे, असे बरेच मध्यस्थ पाहिलेले आहेत. तर ह्या मध्यस्थीच्या कामाला लायझनिंग हा एक गोंडस शब्द दिले दिला गेला, याचं शीर्षक दिलं गेलं आहे. लायझनिंगचं काम करतो आम्ही. आता हे लायझनिंग, पॉलिटिकल लायझनिंग नेमकं कसं असतं त्यावरही खूप बोलण्यासारखं आहे. काही लोक दिल्लीतलं लायझनिंग करतात, काही महाराष्ट्रातलं लायझनिंग करतात, काही महापालिकेतलं लायझनिंग करतात. खूप अशी लोकं आहेत आणि ही मंडळी चांगली बऱ्यापैकी गब्बर आहेत. इम्पोर्टेड गाड्या आणि सगळं जबरदस्त असतं यांचं. आता त्या सगळ्या जबरदस्त असण्याचा प्रभाव नेत्यांवरही पडतो, सामान्य माणसांवरही पडतो. लायझनिंग जे केलं जातं त्यात जे काही टक्केवारी ठरलेली असते, जर तुमचं काम झालं सक्सेसफुली तर त्या टक्केवारी घेऊन त्यांची माया अजून वाढत जाते, बँक बॅलन्स अजून वाढतो. म्हणजे जर बँकेत टाकत असतील तर बहुधा हे सगळे पैसे रोखीतच मिळतात आणि ते काळा पैसा या सदराखाली मोडतात. तर हा काळा पैसाही वाढत असतो, कोण कुठे ठेवतो, कोण कुठे ठेवतं. काहींनी तर मला वाटतं असे फ्लॅट्स घेऊन ठेवलेत की जिथे फक्त पैसे नेऊन डंप करायचे असतात, असाही एक नेता आहे. त्यावरही कधीतरी बोलावंसं वाटतंय मला, पण उलटून काहीतरी आपल्यावरच शेकेल म्हणून गप्प बसलो आहे.
तर हे सगळं मी मुद्दाम सांगण्याचं कारण हे की समित कदम ही व्यक्तिरेखा एस्टॅब्लिश करण्याचा माझा उद्देश आहे. समित कदम कोण आहेत, त्यांना ही सुरक्षा व्यवस्था का दिली आहे? पॉलिटिकल लायझनिंग जे आपण म्हणतो ना, त्या क्षेत्रात काही लोक शिरण्याआधी ही अशी सुरक्षा व्यवस्था घेण्याचं कारण शोधत असतात. काही जण खोटी कारणं देऊन, काही जण कुठून तरी अंडरवर्ल्डच्या धमक्या आल्या असं सांगून सुरक्षा व्यवस्था मिळवतात. सोबत तुमच्या गाडीतून दोन पोलीस उतरले तुम्ही जिथे जाता तिथे, की तुमचा जो काही रोब असतो, ज जो काही रुबाब असतो त्याचा प्रभाव समोरच्यावर पडतो आणि तुमचं जे काही काम असतं ते थोडंसं सोपं होतं. आता ह्या प्रभावाचा कसा उपयोग करायचा, चांगला वाईट, हे त्याच्यावर असतं, जो कोणी माणूस असतो. तर पोलीस संरक्षण घेणं हा त्याचाही एक भाग झाला, त्यामागचं हे कारण आहे. बरं, याला पोलीस संरक्षण होतं असा अनिल देशमुख दावा करतात, असेलही आहे, शोधावं लागेल. आणि याच माणसाने ते लिफाफे आणून दिले असाही अनिल देशमुखांनी दावा केला आहे. पण हा माणूस फक्त devendra fadnavis आंचंच काम करतो हा दावा तुम्हाला आतापर्यंत कसा पोकळ आहे हे लक्षात आलं असेल. कारण समित कदम साधासुद्धा माणूस नाही आहे, आम आदमी नाही आहे की एक निरोप्या म्हणून आला, लिफाफा देऊन गेला. समित कदम devendra fadnavis किंवा तत्सम सत्ताधारी यांना भेटण्याआधी अनिल देशमुख जेव्हा सत्तेत होते, जेव्हा ते अन्न नागरी पुरवठा मंत्री होते, तेव्हापासून त्यांच्या संपर्कात होता. कारण याचं कामच लायझनिंगचं आहे. हे लायझनिंग करता करता तो अनेक मंत्र्यांना भेटला आहे, अनेक लोकांना भेटतो आणि त्या त्याच सगळ्या कामांसाठी तो अनिल देशमुखांनाही भेटला होता. अनिल देशमुखही ओळखतात, अनिल देशमुखांचे चिरंजीव सलील देशमुखही ओळखतात. ते आता उघडपणे बोलत नसले तरी हे यांची ओळख फार जुनी आहे. बात निकलेगी तो दूर तलक जाएगी जे शीर्षक वापरून फोटो टाकले जात होते ना, तर खरोखरच आहे ते. बात निकलेगी तो दूर तलक जाएगी, बात निकलेगी तो दोन हजार एक पर्यंत जाईल. ज्या वेळेला अनिल देशमुख सत्तेत होते, मंत्री होते, आणि तेव्हापासून हे लायझनिंग सुरू आहे. समित कदम अनिल देशमुखांना पूर्वीपासून ओळखतो, त्यासाठी तो त्यांना भेटत असतो. आता अनिल देशमुखांना समितने काही सल्ले दिले होते की तुम्ही जुळवून घ्या, कोणाशी तरी पॅचअप करा, सध्या वातावरण बिघडलेलं आहे, असं काही घडलं होतं. अनिल देशमुख त्याला तयारी झाले होते, पण नंतर असं झालं की हे सगळं फिसकटलं. अनिल देशमुख आत गेले, त्यांच्यावर आरोप झाले, काही घोटाळे झाले होते. ईडीने सी बी आयने त्यांना जामीन देताना त्यात काही स्पष्टीकरणं दिली आहेत की जी काही आकडेवारी मांडली गेली होती त्यांना अटक करण्यासाठी, त्या आकडेवारीत आणि आता जे काही पुरावे सापडले त्यात तथ्य नाही आणि एकंदर आरोपीची किंवा ज्याला पकडलं आहे त्याची जी शारीरिक स्थिती, आरोग्याची स्थिती पाहता त्यांना जामीन देणं गरजेचं आहे. या बेसिसवर त्यांना जामीन मिळालेला आहे. तो पूर्णतः आरोग्याच्या कारणांनी मिळाला आहे हे जितकं खोटं आहे तितकंच ते अगदी निर्दोष आहेत म्हणून त्यांना बेल मिळाला आहे हेही खोटं आहे.
त्यांच्या चौकशीत तफावत आहे, जे सापडलंय, आढळलंय, जे पुरावे आहेत आणि जे मांडले यात कुठेतरी गफलत आहे, आकड्या आकडेवारीमध्ये तफावत आहे. ही एक नोंद सी बी आय कोर्टानं लक्षात आणून दिलेली, बाकी दुसरं काही झालेलं नाही. मूलतः बेस त्यांच्या जामिनाचा हा आरोग्याचाच आहे, हेल्थ इश्यूवरच त्यांना जामीन मिळालेला आहे. हे सगळं झालं, या प्रकरणाचा एक पैलू झाला हा. पण फोटो फोटो खेळणं ज्याला आपण म्हणत होतो ते फोटो फोटो खेळणं काल दिवसभर गाजलं. पण समित कदम यांच्यापर्यंत पोचलेल्या मीडियाने ज्या पद्धतीने समित कदमांना घेरण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांनी खरं काय ते सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे ते त्यांनी अर्धसत्य सांगितलं, हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या की मी अनिल देशमुखांना भेटलेलो आहे, अनिल देशमुखांना फडणवीसांनी सांगितलं म्हणूनच भेटतो असं नाही, तर यापूर्वी मी भेटत होतो. तर लायझनिंग करणारा माणूस कुणालाही भेटू शकतो, जसा तो अनिल देशमुखांना भेटला आहे तसा तो शरद पवारांनाही भेटला असेल, अजित पवारांनाही भेटला असेल, जयंत पाटलांनाही भेटला असेल. मग आता समित कदम बरोबरचे त्यांचे फोटो, शरद पवारांचा आणि समित कदमचा फोटो टाकून आपण काय आरोप करायचे किंवा काय आरोप केले तर एक नवा वाद निर्माण होऊ शकतो, याचा विचार काही मंडळी करत असतील घरी बसल्या बसल्या. पण मित्रो, ही जी लायझनिंग करणारी मंडळी असतात त्यांचा वापर राजकारणी वेगवेगळ्या कामांसाठी करून घेतात, एकमेकांकडे निरोप पोचवण्यासाठी करून घेतात. खरोखरच फडणवीसांनी कुठला निरोप धाडला असेल, नसेलही, आणि असेल तर तो फक्त अनिल देशमुख, devendra fadnavis आणि समित यांनाच माहिती आहे. पर अनिल देशमुखांनी जो दावा केला आहे, मी अगदी सुरुवातीला म्हणजे जेव्हा अनिल देशमुख जेलमधून सुटून बाहेर आले होते त्यावेळेसही मी बोललो होतो की अनिल देशमुखांनी त्यांच्या बंगल्याचं, जिथे हा समित कदम त्यांना भेटायला आला होता ते एन्व्हलप घेऊन, त्याचं C C T V footage जाहीर करावं. त्यात हा समित कदम हातात तो लिफाफा घेऊन येताना दिसतोय, ते जर दिसलं तर तुमच्या आरोपांना पुष्टी मिळेल, बळ मिळेल. पण अनिल देशमुखांनी ते C C T V footage दाखवण्याऐवजी समित कदमच्या फेसबुक पेजवरचे काही फोटो दाखवले. पर या संजय राऊतांचे कुठल्या तरी जंगलातल्या एका गेस्ट हाऊसमधले जे काही व्हिडिओज आहेत, विदेशी व्हिडिओ, त्याच्यावरही आपण मागे एक व्हिडिओ केला होता, ते व्हिडिओ अद्याप बाहेर आलेले नाही आहेत. ते जर आले तर काय होईल? म्हणजे जे sanjay raut एका बाजूला रोज सकाळी लोकांवर आरोप करत असतात, आता त्या फडणवीसांसोबतचे समित कदमचे फोटो त्यावरही ते का बरळले, अनिल देशमुख कसं मला तुरुंगात भेटले जेव्हा एकत्र, मग बहुधा ते सकाळी प्रातर्विधीच्या रांगेत उभे असताना कानात एकमेकांच्या बोलत असतील की असं असं घडलं होतं माझ्या बाबतीत. तर हे सगळं त्यांच्यात झालेली चर्चा आहे, हे फार रंगवून सांगतात sanjay raut. Sanjay राऊतांचे कारनामे जे आहेत ते जर बाहेर आले तर काय होईल? हा सगळा जो काही महाराष्ट्राच्या राजकारणाचा चुथडा झालेला आहे त्याच्यामागे हे सगळं फोटो फोटो खेळणं जे आहे ना तेच कारणीभूत आहे. कुणाचे फोटो ह्याच्याबरोबर, कुणाचे फोटो त्याच्याबरोबर, हे लोकांनी फेसबुक, सोशल मीडिया, इंस्टाग्राम इकडून तिकडून शोधून काढायचे आणि ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन पत्रकारांना जणू काही दुसरे उद्योगच नाही या नात्यानं त्यांना बोलावून घेऊन त्यांना ते फोटो दाखवायचे. अरे त्या पत्रकाराला जर तू सांगितलं, त्या समित कदमच्या फेसबुक पेजवर जाऊन बघ, तिथे ते फोटो आहेत devendra fadnavisसोबत, तो बघेल की तो काढून घेईल, डाउनलोड करेल, दाखवेल आपल्या वाहिनीवर. तुम्हाला एवढी गरज काय तुम्ही ते डाउनलोड करून त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्यावर खुलासा करतात की बघा फडणवीसांसोबत हा हा माणूस, ह्याने मला तो लिफाफा दिला. ते सिद्ध करायला तुमच्याकडे पुरावे काय? तुमच्याकडे खरोखर C C T V footage, जर खरंच तो समित कदम तुमच्या बंगल्यावर आला असेल तर सी सी टी व्हीत कैद झालाच असेल. आता असं बोलू नका त्या दिवशी सी सी टी व्हीच बंद होते आमचे. अनिल देशमुख किती खरं बोलतायत किती खोटं बोलतायत हे फक्त सी सी टी व्ही फुटेजवरूनच लक्षात येईल. त्यांनी ते C C T V footage उपलब्ध असेल तर दाखवावं, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटू. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.